देवी आलेली आहे आमच्या पिंटे दादाचे. हा, देवीला काय काय पाहिजे ते सांगा. मान मान सांगा मान. हा बाबा चांगलं मागले. अस्मिताच्या जवळ का बाबा? अस्मिता दे लवकर आता. बायाही मंगली, आता मान द्यायलाच पाहिजे. हा? जावई बाबा बाबा वाट लावली. बड्डेला जायला मस्त रेडी सुद्धा मी झालेलो आहे आणि तिकडून आमच्या घरून आईसा सुद्धा येणार आहेत. मी बी आई संच्याच बरोबर चाललेलो. आमची गाडी आम्ही रस्त्यावर तिकडे ठेवू आणि मग आई संच्या गाडीमध्ये जाणार आहे. चला आता आपण तिकडे जाऊनच भेटू, काय काय होणार ते मी आता शूट. मुलगी सुद्धा मस्तपैकी रेडी झालेली नाही तर बाबू सुद्धा रेडी झालेला आहे. आणि इथं मी आता मेकअपचा सामान. जीविका बघा आज माझी कसली दिसते क्यूट एकदम. आणि आमचे ATM मध्ये गेलेले आहेत. टेम्पो इथं उभा आहे. आमचे भाऊजी सगळी मंडळी आलेली आहे. अजून धरण बमला. चला चला, ए जीविका चल वरती चल. आई बाबा कुठला वारा आला? ए वारा कुठला आला? डान्स करा अभी इधर ही. चलो, मला पूजावर लक्ष येत नाही. मी माये धुंदीनच होतो याने बघित. हा हा
जाऊन लवकर बघा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब सबस्क्राईब. गायत्री, अरे अभी तुझे क्या बोलू? वो बंद कर, तेरा टोल दिख रहा नहीं है. तू तू नहीं दिख रहा है. हाँ अभी दिख रहा है. बघा सगळी आमची फॅमिली आलेली आहे. ही बघा आमच्या आई सुद्धा. नाही, मी टेम्पो मध्ये शूट करतोय. बाबा वाटली मस्त की आज रेडी झालेली, एकदम क्यूट दिसते. बाबा स्माईल संपत नाही. बाबा, ए वाटलं होतं. बघा किती जण आलेले आहेत बर्थडे साठी. बाबा बाबा
गणपण सोन्याची आहे का?
मग सोन्याची नाही बघा, साधी आहे ग. हा, साधी साधी ना, सोन्याची आहे. आमची मंडळी कशाला आली? बड्डेला आली का साखरपुड्याला आलेली आहे? हा, एवढी मोठी फॅमिली. हा, हल्दीला आले, हल्दीला आलेले आहेत, हल्दीला नाही, बड्डेला आलेले आहेत सगळी जण, एवढी जण. लागली लगेच तुला. चल तिथे जेवू चल आता. आलो नाही तो काय मावशीच्या गावाला.
हॅलो, आम्ही धन्यवाद, आम्ही आता बर्थडेला पोहोचलेलो आहे.
काहीच पूजाचा चेहरा आता काला पडलेला आहे. पूजा आता पावडर लावतय. लावून घे ना पटकन, कोण बघन ना.
लाईट.
त्याच्यामध्ये घे तू. हा, त्याच्यामध्ये लाव पटापट पावडर.
एक बाई आली आमची.
ही बाई, ही बाबा फटाकडे आहेत ते. बाबा जाम फटांगरे आणले. हा, तसे हलदच बड्डेला. पूजाचे मेकअप गेलेले आहे. पूजा जराशी मेकअप करते येताना तेवढे लांबून. बाबा किती क्यूट, मस्त पैकी. बाबा बाबा, बाबू कुठं आहे? बर्थडे बॉय, ए बाबा या अय्या, मस्त. सगळी थंडा घेतात आणि सगळी मंडळी बाहेर बसलेले आहेत. आमची पूजा बघा. बंटी घे.
अरे याचं तोंड वाटत कुंकू.
ए बाबू, बाबू.
काय झाले? काय झाले तुला? हा?
मग त्याच्या अंगावर काढला
अय, पोरी.
बड्डे त्याचा पाहिजे का?
काय झाला?
झोपलो आणि काय नाही फोटो निघणार.
मान टकत हा.
बड्डेच्या दिवशी मुद्दा पोरगा झोपतो, रडतो.
ए बाबू, बाबू काय नाही. हा, बरोबर बोला.
ही होती
नर्स आहे.
घे, मी थंडाच घेता बाय.
डिलिव्हरी करायला होती काजलची. हा, हा पोरगा इथे हाताखाली.
नॉर्मल.
नाही नाही, सीझर. तो बी आटाला पंप लावून काढला हिने.
नाच हो आता.
बाकी
बस का, माझ्या भावाचा बर्थडे.
करशील राडा, करशील ना? अ पिया.
कासूला दिले, कासूला दिले. तुम्ही कुठल्या?
मला कोणाला दिले?
कोलाडला. धाटाव कोलाड, धाटाव कोलाड.
हा, धाटाव कोलाड.
धाटावला आम्ही राहिलेलो 8 दिवस मित्राकडं. राहिलो मित्राकडं.
कशी क्यूट वाटते एकदम.
अरे आईला बोला.
नवरा कुठं?
ए, तू तू आमचा काढ. हा? हा? हा. बाबुआ, ए वंश, ए वंश, वंश.
नाही नाही, आरती करेपर्यंत तो टेबल थोडासा इकडे ठेवून तर थोडंसं धक्का बिक्का लागेल पडकन. ते बघ, ते जवळ हात बीत लागेल कोणाचा.
हा, डेकोरेशन मस्त आहे ना?
माझा बड्डेचा पहिला झाला असता, मी किती नाचलो असतो थया थया.
पूजाला भरपूर गरम व्हायला लागलं आमच्या.
नाही, आम्हाला नाही होत.
नाही, तुला नाही होत, फक्त पूजालाच होतं आमचे, पूजालाच होतं.
आम्ही जंगली माणसं आहोत. जंगली आम्ही जंगली आहोत.
झूम करू का?
चक्रा करू नको.
ए बाला, ए बाला, याला याला सांग.
वरचा वरचा का टोपण का त्याचा?
बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल हूँ मैं तेरी, थाम लूं मैं किसका, कहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है।
हा? आहे मम्मी, तू तशी राहू तिथं.
माझं पण टाक.
व्यवस्थित काढलास ना? तू कधी आला रे?
एक आणायला लागणार आहे. दिला दिला. राजाने कसं 100 रुपयाचं आणले, लपून ठेवले बॅग मध्ये. भारी आणले.
बघला.
बर्थडेचा पैसे वसूल झाले.
आई बोलली काही घ्यावं ना कपडे, तुला पैसे द्या बोलतो. बोल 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 आता बोल बोल. हा? गाईज बघा, आता यांनी तोंड बंद केला काय, जाम बोलत होता. हा. पाणी आहे? नको मला ना, थंड आहे.
सगळी आता चाललंय.
गाईज बघा, यो मला बघत बघत मस्ती करतोय.
बाबा बाबा जाम पैसा.
हे ते पैसे काढून घेत.
हो इकडे बघा.
त्याचा वाहिनी जातो.
हे पैसा मोजीकडे. जावया कला तुझी खोटी, पाटील जावया कला तुझी खोटी, जावया कला तुझी खोटी. ए, धरी नाही. हो हो थांब, मी येता मी येता. ना आता इथं जेवण सगळे आता जेवणार आहेत आणि मग परत नाचायचं. खूप मस्त की एन्जॉय आम्ही केली. मस्त बर्थडे खूप छान झाला. आता आम्ही बसलेलो आहेत. आता बघा सगळी मंडळी इकडे बसलेले आहेत. आता जेवण घेतात. आम्ही मस्त जेवू बिवू आणि थोडीशी नाचू आणि मग निघू जायला घरी जायला. मस्ती चालू आहे बघा. हा मस्त डेकोरेशन बी खूप छान होता.
एक फोटो.
एक फोटो. ए चला चला ना. देवी आलेली आहे आमच्या पिंटे दादाचे. हा देवीला काय काय पाहिजे ते सांगा. मान मान सांगा मान. हा बाबा चांगलं मागले. अस्मिताची जवळ का बाबा. अस्मिता दे लवकर आता. बायाही मंगली आता मान द्यायलाच पाहिजे. हा? जावई बाबा बाबा वाट लावली. काय काय ना भेटला बाया जावया बाबा. मी नाही सांगले बाबा. तुम्ही सांगले मग तिला यार व्हिडिओ टाकायला असं.
बापा जा.
निघालेले आहेत घरी जायला. आता इथं वाजले 11 वाजलेत आम्हाला. आणि जो शेरू सुद्धा आहे मस्तपैकी, डोगी आहे खूप छान. आणि
जिमी जिमी
जिमी, वाव किती सुंदर नाव आहे. चला भाऊजी, मस्तपैकी जेवलं नाही? खाना खाया ना? चलो फिर. हा पूजा बी आमची निघली. पूजा अय बाई, ए गायत्री जेवलीस का?
मग दाबून.
पोट भरलं काय? दाबून नाही. मग मला वाटलं कोण बोलणार रे मला गायत्री जेवली नाही. वाट लावली जा. हो पत्रावल्या बरोबर जेवून आली गायजी. बघा ही पत्रावल्या घेऊन आली. निघालेली आहेत मस्तपैकी गार गार हवा खात खात मस्तपैकी. खूप छान इकडून बघा वातावरण खूप छान आहे. रस्त्याला बघा कशा लाईटी बिटी आहेत.
आणि मी झाला येरी आता.
शहाबाजची गावाची. हा काय आहे हिला कसला याड लागलाय काय माहिती.
एरी झाला मी एरी, पागल झालं. मला कालो कधी काही दिसत नाही, गारा ठोकतात.
हिचं डोलं भांबा होता ना एकदम. चला आता निघलेले आहेत. आमची गाडी तर तिकडे ठेवलेली आहे. आता यांच्याबरोबर जाईन मी टेम्पोन आणि मग तिकडे उतरन, मग आम्ही गाडीवर जाऊ.
ओय ओय
बाबू आहे, जीविका आहे आणि ये सुद्धा आहेत. चला मला उतरवण्यासाठी बघा किती मंडळी आमची थांबलेली आहे ना. आता मी चाललो आमच्या घरी. नाही ए बाबू चल. चल पूजा चाललो, बाय बाय. चल ए चल जीविका बाबू चल, चप्पल घातली. आई चल चाललो. भाऊजी अ भाऊजी चला.
चल चल आई, बस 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 दे, चल बस, पुढं चल. आम्ही आता निघालेले आहेत घरी जायला. इथे आईसा बी आता चालली, सगळी उतरवायला मला थांबलेली.